नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपले VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड Sharkoferrol आणि लिक्विड Multistar-H या दोन औषधांचा वापर आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये केल्यावर आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात तर या विषयावरती माहिती घेणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, सर्वात पहिला जो काही फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या या पशूंमध्ये त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या पद्धतीने करण्यासाठी या दोन औषधांचा एकत्रित वापर आपल्याला खूप चांगले फायदे देतो. त्यासोबतच आपल्या या पशूंमध्ये त्यांना त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि त्यांना निरोगी ठेवण्यासाठी देखील या दोन औषधांमुळे आपल्याला खूप चांगली मदत त्या ठिकाणी पाहायला मिळते. त्यासोबतच मित्रांनो, या दोन औषधांचा वापर आपल्या पशूंमध्ये एकत्रित केल्यानंतर त्यांच्यामध्ये त्यांच्या हाडांचा जो काही विकास आहे तर तो देखील चांगल्या पद्धतीने करण्यासाठी आपल्याला खूप चांगला फायदा होतो. आपल्या या पशूंमध्ये त्यांची जी काही भूक आहे तर ती भूक वाढवण्यासाठी देखील त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळतो. तसेच आपण आपल्या या पशूंमध्ये त्यांचे डिवॉर्मिंग केल्यानंतर देखील या दोन औषधांचा वापर करून आपल्या पशूंना खूप चांगले फायदे त्या ठिकाणी सुद्धा देऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला जर या विषयावरती सविस्तर माहिती पाहिजे असेल, या दोन औषधांचा वापर आपण कशा पद्धतीने करायचा, यांचा आपण डोस कशा पद्धतीने द्यायचा, तर त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आपण जर तो पाहिला नसेल तर तो नक्की पहा. धन्यवाद.